मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
वाढलेलं आहे. कुठल्याही बाबीचा जरी असा वारंवार फायर ब्रिगेडची आजूबाजूला फवारा जो आहे, थोडे फवारा जो आहे, त्या ठिकाणी पूर्ण आग विझवलेली आहे. आता फायर ब्रिगेडचे जे जवान जे आहेत यांनी पूर्ण आग विझवल्यानंतर पुन्हा पुढच्या कार्यवाही.
सातपूर येथे नागरी संरक्षण दलातर्फे मॉक ड्रिल. महाराष्ट्र शासन नागरी संरक्षण दल नाशिक सातपूर विभागतर्फे ऑपरेशन अभ्यास अंतर्गत 23 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता आपत्कालीन परिस्थिती आणि युद्धजन्य स्थिती उद्भवल्यास नाशिक येथील सातपूर मनपा विभागीय कार्यालय येथे अचानक हवाई हल्ला होतो आणि नागरिक संरक्षण मुख्यालयाकडून हवाई हल्ला रेड अलर्ट संदेश प्राप्त झाल्यानंतर नागरी संरक्षण दलातर्फे नागरिकांना 2 मिनिटे कमी जास्त आवाजात भोंगा वाजवून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जातो. काही वेळाने धोका टळल्यानंतर पुन्हा 2 मिनिटे सारख्या आवाजात भोंगा वाजवून धोका टळल्याचा संदेश देत नागरी संरक्षण दलाचे जवान हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांना मदतकार्य करतात. यावेळी आग नियंत्रण, प्रथमोपचार, विमोचन कार्य करत नागरिकांना संरक्षण स्थळी घेऊन जाण्याबाबत प्रात्यक्षिके करण्यात आली. या घटनेचे दुर्घटना नियंत्रक अधिकारी म्हणून सातपूर विभागीय क्षेत्ररक्षक शुभम क्षीरसागर यांनी कार्य केले. या प्रसंगी अंबड विभागीय क्षेत्ररक्षक योगेंद्र पाटील, पंचवटी विभागीय क्षेत्ररक्षक मनोहर जगताप, भद्रकाली विभाग मंगला काकड, जिशान शेख, नागरिक संरक्षण स्वयंसेवक होमगार्डचे संतोष फटांगळे, ज्ञानेश्वर सूर्या, सातपूर विभागीय अग्निशामक केंद्र प्रमुख SR पगार, PB Lahangbe, Prasad Bhadke, Roshan Bare, Kaushalya Malekar, Shubham Lad, civil हॉस्पिटलचे डॉक्टर गणेश वानोडे, MSO doctor समाधान सोनवणे, कर्मचारी, सातपूर विभागीय कार्यालय राजाराम जाधव विभागीय अधिकारी, तसेच तानाजी निगळ, सोमेश दिवे, प्रमोद आवाळे, शिरीष शिंदे, मेघनाथ तिडके, संजय साळुंके यांच्यासह RTO police team, Nilesh Dalvi PC आणि शेकडोच्या संख्येने महिला आणि पुरुष नागरिक उपस्थित होते. या प्रात्यक्षिक करता नागरिक संरक्षक उपनियंत्रक अतुल जगताप, सहाय्यक उपनियंत्रक देवेंद्र बावस्कर यांचे मार्गदर्शन लाभले.
तर यानंतर दुसरा पेशंट ज्या कंपनीचं काम करतात त्याला रेस्क्यू करण्यात आलेला आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेले आहे. जे जखमी पेशंट आहे यांना डॉक्टर तपासणी करून सुरक्षित स्थळापर्यंत नेण्याचं काम या ठिकाणी डॉक्टरच्या माध्यमातून केलं जात आहे. या ठिकाणी आग लागल्यानंतर एक फायर ब्रिगेड आपण बोलवलेलं आहे. एक मोठी आग या ठिकाणी लागलेली आहे. या आगीला विझवण्याकरता आपल्या सातपूर विभागातील अग्निशमन केंद्राची व्हॅन या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. या ठिकाणी झालेल्या बॉम्ब हल्ल्यामध्ये जे जखमी व्यक्ती होते त्यांना होमगार्ड आणि सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून रेस्क्यू करून ॲम्ब्युलन्समध्ये सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. लागलेल्या या आगीसाठी फायर ब्रिगेड या ठिकाणी आपलं कार्य करताना दिसते आहे. एक पेशंट जो जखमी होता त्याला ब्लँकेटचं स्ट्रेचर करून आपण ॲम्ब्युलन्समध्ये रवाना करतो आहोत.
या ठिकाणी छोट्या आगी विझवलेल्या आहेत, पण ज्या प्रचंड परिस्थितीमध्ये मोठ्या आगी लागतात तर त्या मोठ्या आगी विझवण्यासाठी फायर ब्रिगेडला तात्काळ कॉल केलेला आहे. फायर ब्रिगेडची गाडी बोलून 2.5 मिनिटामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. पूर्ण फायर ब्रिगेडची टीम जी आहे ती त्या ठिकाणी पाण्याच्या साहाय्याने साधी आग जी आहे ती विझवती आहे. आजूबाजूला सुद्धा पाणी मारणं अत्यंत आवश्यक असतं, कारण की उष्णतेमुळे जी आग लागलेली आहे ती त्याची उष्णता जी आहे इथं सर्व ठिकाणी असते. त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्सची गाडी जी आहे ती सर्व जखमींना घेऊन प्रथम उपचार केंद्र असेल, दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी गेलेली आहे.
अशा पद्धतीने फायर ब्रिगेडच्या टीमने आग जी आहे ती पूर्णपणे विझवण्याचा प्रयत्न त्यांनी काही कमी वेळातच त्या ठिकाणी केलेला आहे. आग लागल्यानंतर सुद्धा इतर बाजूला जे असतात, तिथला परिसर जो असतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.